ठाणे महानगरपालिका व स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्याचे माजी नगराध्यक्ष व चेंदणी कोळीवाड्याचे पंचवीस वर्ष नगरसेवक राहिलेले कैलासवासी नारायणराव गोविंद कोळी यांची अठ्ठेचाळीसावी पुण्यतिथी दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रम राबवीत साजरी करण्यात आलेली आहे. स्वर्गीय नारायणराव कोळी चौक, चेंदणी कोळीवाडा, ठाणे पूर्व, राऊत शाळा या ठिकाणी विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात आले. स्वर्गीय नारायणराव कोळी यांच्या आठवणींना या ठिकाणी उजाळा देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राऊत शाळेमध्ये विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी दहावी बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, आयुष्मान कार्डचं वाटप, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार, वृक्षारोपण यांसारख्या विविध अशा भरगच्च सामाजिक उपक्रमांचं आयोजन सौ श्रुतिका कोळी मोरेकर यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. या प्रसंगी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के, भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक भरत चव्हाण, भावना चव्हाण, परिवहन सदस्य विकास पाटील, भाजप मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, स्थानिक माजी नगरसेवक कृष्णकुमार कोळी, माजी नगरसेवक गिरीश राजे, भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव ओमकार चव्हाण, प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाष नारायणराव कोळी, प्रतिष्ठानचे खजिनदार युवा मोर्चा ठाणे सचिव सन्मान कोळी, चंद्रवदन मोरेकर, नयना कोळी, ज्योती कोळी, कमल कोळी, काव्या मोरेकर, कविता गणेश, संगीता काकडे, अंजली जगदाळे, कल्पना भोसले, माधुरी वाळके, आशा कमले, एकविरा कॅरिओकेचे राजू प्रधान, समीर कुलकर्णी, मोहन खांडेकर, हेमंत अनप, वसंत भालेकर, स्वप्ना कोर्लेकर, साधना सावंत यांच्या उत्कृष्ट गाण्याने या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश बोर्डे यांनी केलं. या कार्यक्रमाला इतर मान्यवर, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
आज नारायण कोळी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अठ्ठेचाळीसवी पुण्यतिथी आपण मनवत असताना स्वर्गीय नारायण कोळीची यांची त्यांची नात श्रुतिका कोळी व माजी नगरसेवक सुभाष कोळी यांचे वडील, आमचे मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, भावना चव्हाण ताई आणि ह्यांची श्रुतिका कोळीचे जी टीम यांच्या माध्यमातून हे आधार कार्ड आणि दहावी बारावीच्या मुलांचं उत्तीर्ण झालं, ह्या सर्वांना एक बक्षीस आणि एक चांगलं मनोबल वाढवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एक चांगला कार्यक्रम आपण आयोजित करत असताना मी बघितलं श्रुतिका कोळीचा कार्यक्रम हा दरवर्षी साळाबागप्रमाणे हे कार्यक्रम घेत असते आणि त्यामध्ये आमचे आत्ताच जी केळकर साहेब, आमचे लोकनेते निरंजन डावखरे साहेब आत्ता येऊन गेले, आमचे अध्यक्ष संदीपजी लेले यांच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन दिलं जातं आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढण्याचं काम आपल्या कोपरीकर करत असतात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि असेच आपण कार्यक्रम घेत राहा ही मी श्रुतिका कोळीला शुभेच्छा देतो.
आज स्वर्गीय नारायणराव कोळी प्रतिष्ठानतर्फे स्वर्गीय नारायणराव कोळी यांची अठ्ठेचाळीसावी पुण्यतिथी आपण इथे साजरी करतोय. साजरी करतो का हा साजरी बोलते कारण आपण सामाजिक उपक्रमांनी हा कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. आपले जे ठाणे शहराचे लोकप्रिय आमदार आहेत संजय केळकर साहेब, तसेच आमचे दादा बंधू निरंजनजी डावखरे साहेब हे पण इथे उपस्थित असतात. तसेच अनेक नेते मंडळी इथे उपस्थित असतात आणि त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडतो. आज आपण इथे दहावी बारावी मुलांचे सत्कार तसंच आयुष्मान आपण अनेक योजना घेत असतो, त्याचे उपक्रम घेत असतो. त्या अनुषंगाने आयुष्मान कार्ड याचं वाटप आपण इथे ठेवलेलं आहे आणि ज्येष्ठ नागरिक यांचा सत्कार ठेवलेला. तर या आपण सगळ्या हे कार्यक्रम आपण दरवर्षी इथे त्यांच्या आठवणीने आणि मला असं वाटतं की ते कुठेतरी मला प्रेरित करतात, त्यांचं कुठलं तरी काम म्हणजे लोकांचं आपण देणं लागतो या अनुषंगाने. तर हा उपक्रम आपण दरवर्षी सगळ्या सामाजिक उपक्रमांनी घेत असतो. धन्यवाद.
आज स्वर्गीय नारायणराव कोळी यांची अठ्ठेचाळीस पुण्यतिथी आम्ही दरवर्षीप्रमाणे साजरी करत आहोत. या सामाजिक उपक्रमामध्ये त्यांच्या एक आठवण म्हणून दरवर्षी दहावी बारावीच्या पास झालेल्या विद्यार्थ्यांना एक भेटवस्तू, वृक्षारोपण असे अनेक कार्यक्रम आम्ही अठ्ठेचाळीस वर्षात या ठिकाणी केलेले आहेत. आणि रौप्य महोत्सव आणि त्यांचा पंचवीसावा रौप्य महोत्सव ह्या पंचवीस हे वर्ष वर्ष असून हे पंचवीस आणि सव्वीस यानिमित्त आम्ही बरेचसे सामाजिक उपक्रम या वर्षभरात राबवत आहोत आणि दर त्यांच्या या प्रोत्साहनामुळे आम्हाला दरवर्षी कार्यक्रम करायला प्रोत्साहन मिळतं. हेच मी या ठिकाणी सर्व या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो.